नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझं स्वास्थ्य या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत होमिओपॅथीमधलं एक पॉलिक्रेस्ट होमिओपॅथिक मेडिसिन ज्याचं नाव आहे फॉस्फरस. तर फॉस्फरस हे अतिशय महत्वाचं असं औषध आहे. आपण सुरुवातीला फॉस्फरसची थीम किंवा इसेन्स समजून घेणार आहोत. तुमच्या ओपीडीमध्ये आलेल्या रुग्णाला तुम्ही फॉस्फरस आहे हे कशा पद्धतीने ओळखू शकाल किंवा जज करू शकाल ते आपण सुरुवातीला बघू. तर फॉस्फरस हे होमिओपॅथीमधलं एक दिलखुलास आणि मनमोकळं असणारं असं एक व्यक्तिमत्व आहे. ज्यावेळेला फॉस्फरस पेशंट तुमच्या ओपीडीमध्ये येतो त्यावेळेला तो एकदम मस्त, ओपन, एक्स्ट्रोव्हर्टेड, खूप गप्पा मारणारा आणि लगोलग सगळ्यांशी ओळख करून घेणारा, लगोलग पटकन सगळ्यांमध्ये मिसळणारा. इवन ज्यावेळेला तो तुमच्या समोर येतो त्यावेळेला सुद्धा तो कुठल्याही प्रकारची ऑकवर्ड फिलिंग करत नाही किंवा तुमच्यासोबत कम्युनिकेट करायला त्याला कुठलीही अडचण येत नाही, अडथळा येत नाही. तो पटकन तुमच्यासोबत कम्युनिकेट करू शकतो, पटकन संवाद साधू शकतो आणि खूप छान पद्धतीने तो त्याची केस टेकिंग तुमच्याकडे देतो. फॉस्फरस पेशंट आल्या आल्या ज्यावेळेला तुमच्याबरोबर तुमच्याकडे येतो त्यावेळेला तो तुमच्या बरोबर शेकहँड करतो, वॉर्मथ एक्सप्रेस करतो. कारण वॉर्मथ, लव्ह, अफेक्शन हे फॉस्फरसचं एक इसेन्स आहे आणि अतिशय मनमोकळेपणाने तो सगळ्या तक्रारी तुम्हाला सांगतो. ही गोष्ट मनामध्ये ठेवत नाही, ओपन असतो, एक्स्ट्रोवर्टेड असतो. Diffusion is the key note of phosphorus. Diffusion diffusion म्हणजे काय? फॉस्फरस हा एक एलिमेंट आहे आणि त्या फॉस्फरस एलिमेंटची प्रॉपर्टी आहे डिफ्युजन. हवेमध्ये सगळीकडे पसरले जा पसरले जाण्याची जी प्रवृत्ती आहे त्याला डिफ्युजन असं म्हणतात. त्यामुळे हा जो डिफ्युजननेस आहे तो त्यांच्या मेंटल, इमोशनल, फिजिकल लेवलवर सुद्धा दिसतो. त्यामुळे अतिशय मनमोकळा असा स्वभाव, कोणतीही गोष्ट मनामध्ये न ठेवणे, एक्स्ट्रोवर्टेड असणे, ओपन असणे, सगळ्या तक्रारी म्हणजे अगदी मानसिक, भावनिक तक्रारी, शारीरिक तक्रारी अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला तो पेशंट होमिओपॅथिक फिजिशियनला सांगू शकतो. त्याचबरोबर फॉस्फरसचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे, फॉस्फरस दिसायला कसा असतो तर अगदी टॉल, उंच असतो, lean, thin, with stooped shoulders. त्यांचे जे शोल्डर्स असतात ते असे थोडेसे स्टूप्ड असतात आणि व्हेरी डेलिकेट फीचर्स असतात. हँड्स, हेअर्स हे सगळे डेलिकेट असतात. म्हणजे एक अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी फॉस्फरसची असते. इम्प्रेशन पडतं. फॉस्फरस चं व्यक्तिमत्व असं असतं की त्या व्यक्तिमत्वाचा इतरांवर खूप लवकर प्रभाव पडतो. तर इतकं सुंदर असं हे व्यक्तिमत्व असतं.
ज्यावेळेला पेशंट तुमच्याकडे फॉस्फरस ओपीडी मध्ये येतो त्यावेळेला लक्षात येतं तुमच्या की तो पटकन तुमच्याशी कम्युनिकेट होतो, त्याला कुठलीही अडचण येत नाही आणि बसताना सुद्धा तो पेशंट अगदी आपुलकीने मायेने तुमच्या समोर अशा पद्धतीने बसतो, म्हणजे अगदी समोर येऊन बसतो, रिझर्व्ह नसतो तो. काही पेशंट जे असतात ते असे लांब होऊन तुमच्यापासून थोडंसं लांब सरकून बसतात, पण फॉस्फरस हा एकदम क्लोजली तुमच्यामध्ये तुमच्या समोर येऊन असं बसतो आणि सगळ्या तक्रारी ह्या अगदी मनमोकळेपणाने सांगायला सुरुवात करतो. अतिशय बडबडा स्वभाव, टॉकेटिव्ह नेचर असतं, इंटेलिजंट पर्सनॅलिटी असते, अतिशय हुशार, लक्षणं ही अगदी बारकाईने आणि व्यवस्थित पद्धतीने फॉस्फरस कडून तुम्हाला सांगितली जातात. आणखीन एक फॉस्फरसचं आहे की फॉस्फरस ही जी पर्सनॅलिटी आहे ती जशी हुशार आहे तशी अँझायटीज, काळजी करणारी प्रवृत्ती सुद्धा त्यांच्यामध्ये असते, पण ती काळजी खरोखर मनापासून केली जाते. इतरांविषयी सुद्धा त्यांच्या मनामध्ये खूप काळजी असते, इतरांविषयी सिंपती असते, दया असते, त्यांना मदत करण्याची भावना असते. एखादी व्यक्ती अडचणीत असेल तर त्याच्या परीने सर्वतोपरी जी मदत करण्याची प्रवृत्ती असते ती फॉस्फरसकडे असते. म्हणजे हेल्पफुल नेचर असतं फॉस्फरसचं. त्यानंतर सिंपती सिंपती इतरांवरती दाखवण्याची त्यांची सवय असते आणि ती सिंपती जी आहे, ते हेल्पफुल नेचर जे आहे ते कोणत्याही स्वार्थापोटी नसतं. जे इतर मेडिसिन्समध्ये आपण पाहतो, कॉस्टिकम असेल, इतरही अनेक बरेच मेडिसिन आहेत ज्याच्यामध्ये आपण सिंपती किंवा हेल्पफुल नेचर पाहतो, पण ते स्वतःच्या सेल्फ कन्सर्नला धरून नसतं. फॉस्फरसमध्ये तसं पाहायला मिळत नाही. फॉस्फरसला खरोखर इतरांविषयी काळजी असते, खरोखर इतरांना मदत करण्याची इच्छा असते आणि इतरांचं दुःख बघितलं, वाईट बघितलं की त्यांना पटकन वाईट वाटतं. एखाद्या व्यक्तीचा कुठलाही त्रास ऐकला किंवा एखाद्या व्यक्तीचा कुठला आजार आहे आणि त्याविषयी जर फॉस्फरसने ऐकलं तर फॉस्फरसला तो त्रास स्वतःला व्हायला लागतो. इमोशनल आणि सेन्सिटिव्ह नेचर फॉस्फरसचं असतं. डिफ्युजन ही जी प्रॉपर्टी आहे त्यामुळे फॉस्फरस हा एक्सटर्नल इम्प्रेशन्सला खूप सेन्सिटिव्ह असतो, एक्सटर्नल नॉईजला खूप सेन्सिटिव्ह असतो. कुठलाही मोठा आवाज अचानक झाला, त्याला आपण मोठ्याने अचानक ज्यावेळेला आवाज होतो, जसं की थंडरस्टॉर्म आहे, विजा गडगडणे आहे, कुठलाही मोठ्याने दरवाजा अचानक आपटला किंवा कुठलाही मोठा आवाज, फटाके फुटले, अचानक होणारे जे आवाज असतात त्यामुळे फॉस्फरस पेशंट हा दचकतो, ज्याला आपण startling startling after sudden noise हा फॉस्फरसचा एक आणखीन पिक्युलियर सिम्पटम आहे. त्याचबरोबर फॉस्फरसला जशी इतरांविषयी काळजी असते तशी स्वतःच्या तब्येतीविषयी सुद्धा, स्वतःच्या हेल्थ विषयी सुद्धा त्यांना अँझायटी असते आणि ही अँझायटी ज्यावेळेला त्यांना रिअश्युअर केलं जातं किंवा थोडं त्यांचं मनोबल वाढवलं जातं त्यावेळेला ही अँझायटी किंवा काळजी ही कमी होते. आता फॉस्फरसचा स्वभाव हा थोडासा भित्रा असतो असं म्हणायला काही हरकत नाही. फिअर ऑफ डार्क, अंधाराची भीती वाटते, एकट्याला राहण्याची भीती वाटते, मोठ्याने आभाळ कडकडलं.
वीज चमकली, फिअर ऑफ थंडरस्टॉर्म त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं. त्याचबरोबर नवीन स्ट्रेंजर्सची त्यांना भीती असते, मोठ्या आवाजाची भीती असते, आत्ताच मी सांगितलं कुठल्याही. तर अशा बऱ्याच छोट्या छोट्या भीती फॉस्फरसला पाहायला मिळतात. जे आजार वास्तवात नसतात ते आजार होण्याची इतरांच्या काही तक्रारी बघून स्वतःला ते होईल की काय याची भीती असते आणि कधी कधी ते स्वतः त्या सगळ्या तक्रारी फील करतात, एवढा सेन्सिटिव्ह पेशंट हा फॉस्फरस असतो. त्यामुळे anxiety about own health and also anxiety about future, anxiety about others, friends, हे सगळे रुब्रिक आपल्याला फॉस्फरसमध्ये पाहायला मिळते. तर तुमच्या लक्षात आलं असेल, फॉस्फरस ही अतिशय मनमोकळी आणि दिलखुलास व्यक्तिमत्व असणारी व्यक्ती आहे, जी पटकन इतरांमध्ये मिक्स होते, मनातल्या सगळ्या गोष्टी शेअर करते, कुठलीही गोष्ट रिझर्व्ह ठेवत नाही, मनात ठेवत नाही आणि त्यामुळे अशा व्यक्ती ह्या अतिशय आर्टिस्टिक असतात. मग म्युझिशियन असतील, आर्टिस्टिक असतील किंवा पॉलिटिशियन्स होऊ शकतात, कारण ते त्यांचे सामाजिक संबंध जे असतात, त्यांचं फ्रेंड सर्कल जे असतं ते खूप मोठं असतं. ते जिथे जातील तिथे पटकन दहा मित्र चांगल्या पद्धतीचे गोळा करू शकतात. इतकं त्यांचं वक्तृत्वावरती प्रभाव असतो, बोलणं चांगलं असतं. त्यामुळे फॉस्फरस पेशंटला फ्रेंड सर्कल हे खूप मोठं असतं. तर अशी ही फॉस्फरस पर्सनॅलिटी असते. फिजिकल लेवलवरती कुठले सिम्पटम पाहायला मिळतात त्यात आपण बघूयात. फिजिकल सिम्पटम मध्ये मगाशीच आपण म्हटलं की डिफ्युजन असल्या कारणाने फॉस्फरस मध्ये हिमोरेजिक टेंडन्सी जास्त पाहायला मिळतात, रक्तस्राव हे सगळीकडे पाहायला मिळतात. मग चाइल्डहुडमध्ये लहान मुलांमध्ये थोडंसं उन्हामध्ये गेलं, उन्हाला एक्सपोज झालं तर नाकामधून रक्त येणं, रक्तस्राव होणं, ज्याला आपण घणा फुटणं किंवा गागू फुटणं असं म्हणतो, तर त्याला इंग्लिशमध्ये इपिस्टॅक्सिस असं म्हणतात. इपिस्टॅक्सिस इन चाइल्डहुड, घणा फुटणे जर लहान मुलांमध्ये तक्रारी जाणवत असेल तर फॉस्फरस ही अतिशय उत्तम औषध आहे. मी माझ्या बऱ्याच लहान मुलांना, पिडियाट्रिक पेशंटना इपिस्टॅक्सिससाठी फॉस्फरस दिलेला आहे आणि त्यानंतर त्यांचा घणा कधीही फुटलेला नाही. तर इपिस्टॅक्सिस हे फॉस्फरसमध्ये पाहायला मिळतं. त्याच्यानंतर हिमोप्टोसिस, म्हणजे जर पेशंटला कफ झाला आणि त्या कफामध्ये खोकून खोकून ज्यावेळेला रक्त पडतं, लालसर बेडका पडतो, त्यावेळेला फॉस्फरस आपण देऊ शकतो. त्याचबरोबर उलटीमधून रक्त येणं, पोटामध्ये रक्तस्राव होणं, कुठलाही विसरल ब्लिडिंग जे असतं, हिमो हिमोरेज जे असतं, तो फॉस्फरसमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हिमॅटेमेसिस असतं, त्यानंतर मलिन असतो, शौचावाटे सुद्धा रक्त येतं, पाईल्समध्ये फ्रेश रेड कलरचं ब्लिडिंग असतं. फॉस्फरसचे ब्लीड जे होतं ते ब्लिडिंगचं कॅरेक्टरिस्टिक जे आहे, त्याचं जे नेचर आहे ते फ्रेश ब्राईट रेड कलरचं ब्लड असतं.
मेन्स्ट्रुएशन मध्ये महिलांमध्ये जी पाळी असते ती प्रोलॉंग आणि प्रोफ्यूज असते. अति रक्तस्राव असणे किंवा जास्त दिवस पाळीचा रक्तस्राव चालू राहणे हे लक्षण सुद्धा फॉस्फरस पेशंटमध्ये पाहायला मिळतं. त्याचबरोबर मेट्रोरेजिया सारखे त्रास, म्हणजे दोन पाळींच्या मध्ये जर ब्लिडिंग होत असेल, स्पॉटिंग होत असेल तरी सुद्धा आपण अशा महिलांना जर त्यांचं थीम किंवा इसेन्स स्वभाव फॉस्फरस सारखा असेल तर अशा कंडिशनमध्ये आपण फॉस्फरस मेडिसिन देऊ शकतो. त्याच्यानंतर हिमॅच्युरिया, बऱ्याच पेशंटना लघवी वाटे रक्त जाण्याची शक्यता असते, तर हिमॅच्युरियामध्ये सुद्धा फॉस्फरस एक उत्तम औषध आहे. शरीरातून जर ब्लिडिंग टेंडन्सी असेल, हिमो हिमोरेजिक टेंडन्सी असेल तर आपण फॉस्फरसचा सुरुवातीला विचार करतो. त्यानंतर ट्युबरक्युलर डायथेसिस असतं. मग असेच मी म्हटलं की अगदी लीन थिन टॉल पर्सनॅलिटी असते. फॅमिली हिस्ट्रीमध्ये जर ट्युबरक्युलोसिस असेल किंवा कधी त्या पेशंटला स्वतःला ट्युबरक्युलोसिस झालं असेल तर त्याचं जर नेचर फॉस्फरसशी मॅच झालं तर आपण फॉस्फरस हे औषध ट्युबरक्युलोसिस मध्ये सुद्धा देऊ शकतो. फक्त त्याचे पोटेन्सी अतिशय आपल्याला जपून वापरावी लागते, ती डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपल्याला वापरायचे. त्यानंतर जे काही सर्दी खोकल्याचे आजार आहेत, थंडीचा, phosphorus is a chilly patient, थंडीपासून फॉस्फरस पेशंटला त्रास होतो. कुठलीही थंड गोष्ट खाण्यात आली, विशेष करून आईस्क्रीम, कोल्ड्रिंक अशा थंड गोष्टी, थंड पाणी पिण्यात आलं तर सोर थ्रोट म्हणजे घसा खवखवणे, टॉन्सिल सुजणे, टॉन्सिलच्या गाठी, ॲडिनॉइड्स यासारखे त्रास होणे, घसा दुखणे अशा तक्रारींमध्ये आपण फॉस्फरस हे देऊ शकतो. सर्दी, खोकला थंड वाऱ्यामुळे, थंड वातावरणामुळे किंवा थंड पेय पिल्यामुळे जर झाला तर फॉस्फरस ही पहिली विचार करणारी आपली रेमेडी असेल, मेडिसिन असेल. आणि याच्यामध्ये कॉन्ट्राडिक्टरी सिम्पटम आपल्याला पाहायला मिळतो की जरी फॉस्फरसला थंड गोष्टींनी त्रास होत असेल, थंड गोष्टी खाल्ल्यानंतर रेस्पिरेटरी कंप्लेंट होत असतील तर अशा सिच्युएशनमध्ये थंड पाणी पिण्याचीच त्यांना डिझायर असते. म्हणजे फॉस्फरसची जी थर्स्ट असते, thirst for ice cold water किंवा thirsty for very cold water, त्यांना थंड पाणी पिल्याशिवाय त्यांची तहान भागत नाही जरी त्यांना थंड गोष्टींनी त्रास होत असेल तर. तर हे कॉन्ट्राडिक्टरी सिम्पटम आपल्याला फॉस्फरसमध्ये पाहायला मिळतं. फॉस्फरसची थर्स्ट ही लार्ज क्वांटिटीमध्ये असते, सारखी सारखी फॉस्फरसला तहान लागते. फॉस्फरसमध्ये जळजळ सगळीकडे पाहायला मिळते, आगाग जळजळ सगळीकडे पाहायला मिळते. Phosphorus is one of the best remedy for burning. Trio of burning मधली फॉस्फरस एक मेडिसिन आहे. दुसरं जे दोन मेडिसिन आहेत ते सल्फर आणि आर्सेनिक आहे. तर जिथे शरीरामध्ये आगाग जळजळ होते अशा कंडिशनमध्ये आपण हे तीन औषध देऊ शकतो. त्यामुळे फॉस्फरस मध्ये सुद्धा सगळीकडे आपल्याला आगाग पाहायला मिळते, जळजळ पाहायला मिळते, छातीमध्ये आगाग जळजळ, घशामध्ये आगाग जळजळ, विशेष करून उन्हामध्ये जर फॉस्फरस पेशंट गेला, उन्हाला एक्सपोज झाला तर फोटोफोबिया सारखे त्रास होतात. म्हणजेच काय, डोळे लाल होणे, डोळ्यांची आगाग जळजळ होणे, डोळ्यातून पाणी येणे आणि डोळ्या डोळ्यांना जी विशेष करून सनलाईट आहे ती सहन न होणे, त्याला आपण फोटोफोबिया असं म्हणतो. तर फोटोफोबियासाठी अतिशय उत्तम औषध आहे, सेन्सिटिव्ह टू सनलाईट. नंतर जे डोळ्यांच्या तक्रारी येतात त्याच्यासाठी फॉस्फरस एक उत्तम औषध आहे. त्याचबरोबर डोळ्यांच्या इतरही ज्या सगळ्या तक्रारी असतील, ग्लॉकोमा असेल, कॅटरॅक्ट असेल, डायबेटिक रेटायनोपॅथी असेल, तर या कंडिशनमध्ये सुद्धा आपण फॉस्फरस हे औषध देऊ शकतो. अतिशय प्रभावी औषध आहे. अतिशय चांगले रिझल्ट आम्हाला डायबेटिक रेटायनोपॅथीमध्ये फॉस्फरसचे पाहायला मिळालेले आहेत. तर आता आपण येऊयात फॉस्फरसच्या स्किनकडे. तर फॉस्फरसमध्ये त्वचाविकार सुद्धा पाहायला मिळतात, जिथे बर्निंग असतं, इचिंग असतं. तर अशा कंडिशनमध्ये आपण जर नेचर फॉस्फरसची मॅच झालं तर आपण फॉस्फरस देऊ शकतो. बर्निंगमध्ये फॉस्फरसला ज्या वेळेला अन्न किंवा पाणी खाल्लं जातं त्यावेळेला ते पोटामध्ये गरम होतं आणि मग तिथे बर्निंग सेन्सेशन सुरू होतं. कधी कधी पाणी थंड फॉस्फरस खूप घेत असतो, पण ते पोटात गेले की लगेच गरम होतं आणि बऱ्याच वेळेला गरम झाल्यानंतर त्याची उलटी होते. म्हणजे पायलोरिक स्टेनोसिस सारख्या केसेस असतील, वॉमिटिंग सारख्या केसेस असतील, पित्तामध्ये वॉमिटिंग होत असेल, पित्ताच्या तक्रारी असतील तरी आपण फॉस्फरस देऊ शकतो. लिव्हरसाठी अतिशय उत्तम अशी रेमेडी आहे फॉस्फरस. लिव्हर सिरोसिस असेल, लिव्हर फेल्युअर असेल किंवा दुसरं महत्वाचं म्हणजे कावीळीसारख्या S G P T, S G O T, bilirubin वाढलेलं असेल तरी पण आपण फॉस्फरस देऊ शकतो. जे क्रोनिक अल्कोहोलिक आहेत त्यांच्यामध्ये जर लिव्हर सिरोसिस असेल तरी फॉस्फरस हे अतिशय चांगलं औषध आहे, परंतु त्याची जी पर्सनॅलिटी आहे ती फॉस्फरस सोबत मॅच व्हायला, त्याचा इसेन्स किंवा त्याची थीम आहे ती फॉस्फरसच्या स्वभावाबरोबर मॅच व्हायला पाहिजे. तर इतक्या महत्वाच्या तक्रारी आपल्याला फॉस्फरसमध्ये पाहायला मिळतात. मला अपेक्षा आहे की फॉस्फरस तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. आणखीनही काही महत्वाच्या गोष्टी असतील तर तुम्ही मला विचारू शकता, काही प्रश्न असतील तरी विचारू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितपणे माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा, इतर नवीन होमिओपॅथिक प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन औषधासोबत. तोपर्यंत धन्यवाद.